अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद धुळे व सावली वृद्धाश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सावली खानदेश कला महोत्सव 2026 संस्थेचे अध्यक्ष श्री आप्पा खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आणि मोठ्या दिमाखात पार पडला. मानवी मूल्यांचा जागर, ज्येष्ठांचा सन्मान आणि नवोदित कलावंत व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने आयोजित या महोत्सवाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री तथा पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल होते, तर उद्घाटन जिल्हाधिकारी माननीय भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते संपन्न झाले. महोत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणून तमाशा सम्राट माननीय श्री पवरश्री रघुवीर खेडकर तसेच शाहीर सम्राट देवानंद माळी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अनुभया अग्रवाल, आमदार रामदादा भदाणे, महापौर मायादेवी परदेशी, डॉक्टर दत्तात्रय देवागंदकर, माजी आमदार कुणाल पाटील, डॉक्टर सयाजी भामरे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ शाहीर गंभीर बोरसे, कवी सुभाष अहिरे, अतुल निकम, विनोद होगे, गजेंद्र शेखर अंपळकर, बापू खळाणे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. महोत्सवात नवोदित कलाकारांच्या कलागुणांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. विविध क्षेत्रातील सांस्कृतिक सादरीकरणे, काव्यवाचन आणि लोककलेच्या कार्यक्रमांनी उपस्थित रसिकांची मने जिंकली. यावेळी ज्येष्ठ कलाकारांचा सन्मान करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला, तर विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी प्रेरणादायी संदेश देण्यात आले. हिरे भवन, कोटसागर, धुळे येथे दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी आयोजित हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आयोजकांनी उपस्थित मान्यवर, कलाकार आणि नागरिकांचे आभार मानत सामाजिक व सांस्कृतिक परंपरा जपण्याचा संकल्प व्यक्त केला. या यशस्वी आयोजनामुळे धुळे शहरातील सांस्कृतिक चळवळीला नवे बळ मिळाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
तुमच्या मुलाने आमच्या क्लासेसची जी एंट्रन्स एक्झाम दिली होती ना, त्यात त्याला 50% डिस्काउंट मिळाले आहे.
हो का, खरंच?
हो, खरंच. आता तुम्ही फक्त त्याचे ॲडमिशन आमच्या क्लासेसमध्ये करून टाका. तुम्ही शहरात आमच्या टॉपर्सचे फोटो तर पाहिलेच असतील.
हो ना, बघितले, पण तुमच्या क्लासेसमध्ये गर्दी असते म्हणे.
सर, जर तुम्ही VVIP batch join केली ना, तर त्यात लिमिटेड स्टुडंट्सच असतात.
VVIP batch, त्याची फीस तरी काय असेल?
50% डिस्काउंट मिळून फक्त 3.5 लाख.
बापरे, इतकी? मी एका वेळेस एवढे नाही देऊ शकत.
आमच्याकडे इन्स्टॉलमेंटची सोय सुद्धा आहे. एकदा का तुमचा मुलगा इंजिनियर झाला की तुम्ही फक्त डॉलरमध्येच गप्पा कराल.
अहो, पण त्याचे ज्युनियर कॉलेज सोबत कसा मॅनेज करेल? तसा ताण नाही ना येणार?
आज या ठिकाणी लोककला महोत्सवाचा कार्यक्रम म्हणजे सावली खानदेश लोककला उत्सव आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. खानदेशातल्या सगळ्या कला संस्कृतीला एक वाव मिळावी, चालना मिळावी यासाठी आमचा प्रयत्न आहे. एका बाजूला व्हॅलेंटाईन दिवस साजरा होत असतानाच 14 तारखेला आपण आज मातृपितृ दिवस आपण साजरा करत आहोत. इंग्रजी जे विचार आहे ते आपल्या तरुण मुलांच्या मनातून जावेत आणि आपली संस्कृती ही जतन व्हावी यासाठी कला खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये लोककलेचे सगळे प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. याचं रीतसर उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं.
आजच्या स्पर्धात्मक युगात केवळ पदवी मिळवून नोकरीच्या शोधात भटकणे पुरेसे नाही. विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत कौशल्यावर आधारित ज्ञान आत्मसात करून स्वतःचा रोजगार व व्यवसाय निर्माण करणे काळाची गरज ठरत आहे. याच उद्देशाने धुळे येथील पालेशा वाणिज्य महाविद्यालयात जिल्हास्तरीय रोजगार व व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र, विद्यार्थी विकास विभाग आणि कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने ही 2 दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. कार्यशाळेचे उद्घाटन अधिसभा सदस्य डॉक्टर वर्षा पाटील यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजय उबाळे होते. 5 सत्रांमध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना रोजगार व उद्योजकतेबाबत मार्गदर्शन केले. CA Narendra Nerpagar यांनी आर्थिक व्यवस्थापन व शासकीय योजनांची माहिती दिली.
प्राध्यापक अनिल चव्हाण यांनी माध्यम क्षेत्रातील संधी स्पष्ट केल्या. उमाकांत पाटील यांनी विविध रोजगाराच्या वाटा उलगडल्या, तर श्रीमती मनीषा पाटील यांनी कृषी उद्योगातील संधींवर प्रकाश टाकला. डॉक्टर शिवाजीराव पाटील यांनी पर्यटन क्षेत्रातील रोजगाराची माहिती दिली. या कार्यशाळेत जिल्ह्यातील 29 महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. समारोप प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
गेल्या काही 10-15 वर्षानंतर 2047पर्यंत वर्ल्डमध्ये सर्वात जास्त यूथ होल्डिंग कंट्री बनणार आहे. तर 2047मध्ये नाही, भारत आजही पूर्ण जगात सर्वात जास्त यूथ होल्डिंग कंट्री ऑलरेडी आहे आणि त्यातही मॅक्सिमम पर्सन्स अनएम्प्लॉयड आहे. तर अशा अनेक कार्यशाळामधनं आपल्याला हे शिकायला भेटतं की आपण फक्त जॉब ओरिएंटेड नसून आपण बिझनेससाठी आपलं प्रोत्साहन दिलं पाहिजे, पुढं पाऊल उचलला पाहिजे, जेणेकरून जरी आपल्याला अपयश जरी आला, त्या अपयशाला आपण कसं समोरे जाऊन पुढे बिझनेस करू शकू या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि या कार्यशाळामधनं आपण अशा भरपूर गोष्टी शिकलो. त्याच्यात असो स्किल डेव्हलपमेंट, त्याच्यात असो गव्हर्नमेंट स्कीम्स एम्प्लॉयमेंटसाठी, बिझनेससाठी, रुरल एरियामध्ये गव्हर्नमेंट कोणकोणत्या स्कीम प्रोव्हाइड करतात, त्या स्कीम फक्त सांगितल्या गेल्या नाही ती की प्रॅक्टिकली सांगितल्या गेल्या की तुम्ही DIC ऑफिसमध्ये जाऊन तिकडं कसं त्यांच्याकडनं तुम्ही त्या स्कीमचा फायदा घेऊ शकता.